संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राज्यात विशेषतः बीड, अहमदनगर, जालना जिल्ह्यात मराठा विरुद्ध वंजारी वातावरण तयार झालंय. मात्र पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं नाव देखील चांगलंच डॅमेज झालंय मंडळी. आणि या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आष्टी विधानसभेचे भाजपचे आमदार सुरेश धस यांची महाराष्ट्राला नव्यानं पुन्हा एकदा ओळख झाली आहे. सुरेश धस यांनी वाल्मिक कराडचा धागा पकडत धनंजय मुंडे आणि काही प्रमाणात पंकजा मुंडे यांना चांगलं धारेवर धरलंय. आता तर धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल की काय असं एकंदरीत चित्र तयार झालंय. मंडळी, हा गेम आपल्याला वाटतोय तेवढा सरळ आणि सोपा नाही नक्कीच. धसांच्या खांद्यावर बंदूक ठेवत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मोठा राजकीय डाव साधला. त्यांनी अगदी अलगदपणे मुंडे यांच्या सार्वत्रिक राजकारणाला ब्रेक लावला असा देखील प्रश्न आता तुम्हाला पडलाय, त्याचबरोबर मला सुद्धा पडलाय. तर याबद्दलच आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी आठवण करून देतो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला समजण्यामध्ये सोपं पडेल. तर बघा, आज सकाळी एक बातमी माध्यमावर येऊन धडकली, ती म्हणजे राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री जे 2 दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. आता धनंजय मुंडे दिल्ली दौऱ्यावर गेले म्हणजे त्यांचा राजीनामा हमखास घेतला जाणार, धनंजय मुंडे यांचं खच्चीकरण होणार असा अंदाज राजकीय वर्तुळात बांधला जात होता. पुढे आणखीन महत्त्वाची एक सगळ्यात बाब आली की ते बरोबर की याचबरोबर दिल्ली विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील दिल्ली दौऱ्यावर आहेत. आणि जर यावेळी धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला तर बीडच्या राजकारणातून पंकजा मुंडेच्या पाठोपाठ धनंजय मुंडे देखील बॅकफुटला येतील आणि यामध्ये राजकीय फायदा होईल असं वाटत आहे. खरं तर बीडच्या ज्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडचं जे राजकारण आहे ते चांगलं ढवळून निघाले मंडळी. पुढे खंडणी आणि हत्या अशा रूपाने धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि काही आरोपीवर मकोका लावण्यात आला. तपासासाठी SIT स्थापन करण्यात आली. मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील हे प्रकरण विशेष गांभीर्याने घेतलं. विधानसभेतूनच हत्या आणि खंडणी प्रकरणातील आरोपींना सोडणार नाही, देशमुख कुटुंबियांना न्याय देणारच अशी भूमिका त्यांनी बोलून दाखवली होती. आता याच्या मागे देवेंद्र फडणवीस यांचा सुप्त उद्देश देखील होता मंडळी, तो म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना डॅमेज करणं, त्यांना दुबळं करणं आणि त्याचबरोबर बीड, अहमदनगर, जालना आणि मराठवाड्यातील राजकारणावर आपली पकड जी आहे आणि एक छत्री अंमल प्रस्थापित करणं. यासाठी फडणवीस यांनी आपला मोहरा वापरला तो म्हणजे सुरेश अण्णा धस.
आता devendra fadnavis यांचीच बॅकिंग त्यांना असल्याचं दबक्या आवाजामध्ये सांगितलं जात आहे. असं का केलं तर याची काही महत्त्वाचे देखील कारणं आहेत, ते आपण समोर जाणून घेऊयात. आता बघा, 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या मराठा आमदारांच्या विरोधात पंकजा मुंडे आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे यांनी काम केल्याचं राजकीय जाणकार सांगतात. काही ठिकाणी धनंजय मुंडेंनी तर आपली राजकीय ताकद देखील कामी लावली होती असं देखील बोललं जात आहे. यासाठी वाल्मिक कराड यांना जबाबदारी देण्यात आली होती. वंजारी समाजाला भाजपच्या मराठा उमेदवाराविरोधात जाण्यास पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी या दोन बहीण भावांनी भाग पाडला असं देखील बोललं जात आहे. यामध्ये खुद्द आष्टीचे आमदार जे आहेत सुरेश अण्णा धस यांना देखील पाडण्यासाठी मुंडेंनी फिल्डिंग लावल्याचं बोललं जात आहे. भाजपचे अनेक पदाधिकाऱ्यांना देखील त्रास दिला गेला होता. या सर्व गोष्टींची मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मनात चीड नक्कीच असणार, म्हणून सुरेश धस यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत फडणवीस यांनी निशाणा साधायला सुरुवात केली. आमदार सुरेश धस पुराव्यानिशी कराड आणि त्याचबरोबर मंत्री धनंजय मुंडे यांची फोलकूल करू लागले. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि अवादा पवनचक्की कंपनीच्या खंडणी प्रकरणात अक्का आणि त्यासोबतच अक्काचा अक्का मुंडे असा धनंजय मुंडे यांचा संबंध जोडू लागले आणि ते बोलू लागले. शिवाय अवादा कंपनीकडून 3 कोटीची खंडणी मागणीसाठी कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत जी बैठक झाली होती ती मंत्री धनंजय मुंडे यांच्या सातपुडा बंगल्यावर झाल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केला होता. त्यामुळे अप्रत्यक्षपणे अवादा खंडणी प्रकरण आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचा संबंध जोडला जात होता. त्याचबरोबर मंडळी, सामाजिक कार्यकर्त्या जी आहेत अंजली दमानिया यांनी पुराव्यानिशी आपली पिशवीच बाहेर काढली आणि धनंजय मुंडे यांचे पाय खोल्यात गेल्याचं बोललं जात आहे. आता मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची त्यांच्यावर वेळ आली का असा देखील प्रश्न आणि असं वातावरण तयार झाले. मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी बीडचं राजकारण नेमकं कसं बदललं ते काही मुद्द्याच्या आधारे आपण समजून घेऊयात. सुरुवातीपासून devendra fadnavis यांनी पंकजाताईच्या राजकारणाला ब्रेक लावण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यांना भाजपमध्ये स्पर्धक म्हणून पंकजा मुंडेंकडे पाहिलं जात होतं, पण आता बीडच्या राजकारणात मुंडे फॅक्टर मागं पडलाय. मंडळी, जिल्ह्याच्या राजकारणावर भाजपची पकड निर्माण होईल आणि या जिल्ह्याचे भाजपचं नेतृत्व करतील ते म्हणजे devendra fadnavis यांच्या मर्जीतले सुरेश अण्णा धस. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा पावर कमी झाल्याने जिल्ह्यात devendra fadnavis आणि भाजपच्या स्वतंत्र राजकारणाला स्पेस देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मुंडे आणि मुंडेंचा राजीनामा दिला तर अजितदादांना जमलं नाही ते भाजप आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी करून दाखवला. हा मॅसेज जो आहे तो जनमानसात देखील जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून devendra fadnavis योग्य आहेत यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होईल. आधीच मुख्यमंत्रीपद आणि चांगले मंत्रिपद न भेटल्यामुळे जे एकनाथ शिंदे जे आहेत ते खचले आहेत आणि आता अजित दादांनाही दणका बसल. त्यामुळं राज्याच्या राजकारणावर आणि महायुती सरकार devendra fadnavis यांची एक हाती पकड तयार होईल. म्हणजे devendra fadnavis यांचा जो लॉंग टर्म राजकारणाचा मार्ग आहे तो कायमचा मोकळा होईल. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.